माघ महिन्याचे महत्त्व आणि या महिन्यात कोणकोणत्या गोष्टी कराव्यात. नमस्कार मित्रांनो, माघ महिना सुरू होणार आहे. माघ महिन्यातच सूर्य मकर राशीत प्रवेश करतो. हा महिना अत्यंत पवित्र मानला जातो. या महिन्यात अनेक पवित्र सण येतात. माघ महिन्याशी संबंधित काही नियम आहेत, ज्याचे पालन केल्याने तुम्हाला खूप फायदे होतील. चला तर मग जाणून घेऊया माघ महिन्याचे महत्त्व आणि त्यासंबंधीचे नियम. माघ महिन्याचे महत्त्व. माघ महिन्याबद्दल एक पौराणिक कथा आहे. त्यानुसार माघ महिन्यात गौतम ऋषींनी इंद्रदेवाला शाप दिला होता. इंद्रदेवाने त्यांची क्षमा मागितली तेव्हा गौतम ऋषींनी त्यांना माघ महिन्यात गंगेत स्नान करून प्रायश्चित करण्यास सांगितले. त्यानंतर इंद्रदेवांनी माघ महिन्यात गंगेत स्नान केले. यानंतर इंद्रदेव शापातून मुक्त झाले. त्यामुळे माघ पौर्णिमा आणि अमावस्या या दिवशी स्नान करणे पवित्र मानले जाते. माघ महिन्यात काय करावे? 1. माघ महिन्यात गंगा स्नानाला खूप महत्त्व आहे. गंगा घाटावर जाऊन स्नान करता येत नसेल तर स्नानाच्या पाण्यात गंगाजल मिसळून स्नान करावे. माघ महिन्यात रोज गीता पठण करावे. असे केल्याने भगवान विष्णूची कृपा होते आणि जीवनात सुखसमृद्धी टिकून राहते. 2. या महिन्यात रोज तिळाचे सेवन करावे. तसेच पाण्यात तीळ मिसळून स्नान करावे. असे केल्याने माणसाला पुण्य प्राप्त होते. याशिवाय माघ महिन्यात दररोज तुळशीची पूजा करावी. सकाळ संध्याकाळ तुळशीसमोर तुपाचा दिवा लावावा. 3. तसे मानले जाते की असे केल्याने घरात सकारात्मक ऊर्जा येते. याशिवाय व्यक्तीची आर्थिक स्थितीही खूप मजबूत असते. माघ महिन्यात उबदार कपड्यांचे दान करावे आणि तिळाचे दान करणे देखील खूप फायदेशीर आहे. असे केल्याने शनीचा अशुभ प्रभाव दूर होतो. यावेळी शनी राशी बदलणार आहे. अशा स्थितीत या वस्तूंचे दान करणे शुभ आहे. 4. माघ महिन्यात विष्णू सहस्त्रनाम पाठ करणे देखील खूप शुभ आहे. याशिवाय तूप दान करणे देखील खूप शुभ मानले जाते. सूर्याशी संबंधित दान करणे खूप शुभ आहे. तुमची इच्छा असेल तर तुम्ही तूप, गूळ, काळा घोंगडी, गीता, गहू सुद्धा दान करू शकता. 5. या महिन्यात जितके विष्णू सहस्त्रनाम आणि गीतेचे पठण कराल तितके तुम्हाला बृहस्पतीचे शुभ फल मिळतील. बृहस्पती या दिवसात स्वतःच्या राशीत खूप शुभ स्थितीत आहे. अशा परिस्थितीत हा उपाय केल्याने तुम्हाला अधिक फायदे होतील. तर आपल्याला ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब चॅनेल नक्की करा. श्री स्वामी समर्थ.